हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आजचा ब्लॉग स्टार्ट करते आमच्या घरून, म्हणजे माझ्या सासरवरून. तर चला, आजपासून माझं डेलीचं रुटीन स्टार्ट झालं आहे, जसं होतं तसं स्वयंपाक करणं, हे जे दररोजची कामं राहतात ती. तर मस्त फ्रेश वगैरे झाली आणि आता मला स्वयंपाक बनवायचा आहे. पण रात्री मी भांडे घासले होते, तर त्या भांड्याच्या पाण्यासोबत मी घासणी पण इकडं फेकून दिली होती, लक्षातच नाही आली. तर मी आले ती ही घासणी घ्यायला, कारण की मला अगोदर चहाचे भांडे घासायचे, नंतर स्वयंपाक बनवायचा आहे. स्वयंपाक काही जास्त नाही बनवायचा आहे मला, पप्पाला आणि यांच्यापुरताच बनवायचं आहे, कारण की मम्मीला त्यांना तर सोमवार आहे. मम्मी पण गेल्या आहे मंदिरामध्ये, येतीलच त्या, तोपर्यंत मी भाजी बनवते. तर मी बनवते आज भेंडी. तर त्यासाठी भेंडी अगोदर मस्त बारीक कापून घेतल्या आणि आता त्या परतून घेते. तेल आणि मोहरीमध्ये मस्त परतून घेतलंय. आता याला फोडणी देते. फोडणीसाठी मस्त मिरच्या कापून घेतल्या. कपडे तर धुवून झाले आणि मम्मी तर चोळू राहिल्या धनं, त्यांना द्यायला आले होते मी हे घंबीलं. पाट्यावर चोळलं का ते लईच काळा काळा कावर झालं एवढं?
पाचवर चोळलं दगडून दिलं. मग आता हे पाऊस किती या देवानी, पावसामुळं काय एवढं
अरे देवा, पावसामुळे धनं पण काळं काळं झालं. चला मला जेवण करायचंय, जेवण वगैरे करून घेते मस्त. खायचं नाही त्याच्यातून लाल हरभरे काढायचे, ढवळे हरभरे.
एकत्र कोण केले?
मम्मीने
काय मम्मी तर एकत्र केले?
म्हणजे मशीन
जलामताच एकत्र होती.
जलम तर कसं काय होती एकत्र?
मशीन नाही केले ते.
मशीन एकत्र केली होती.
लाल लाल काढून आलं का मग ते डवळं.
अच्छा.
म्हणजे ना लाल सांगा मम्मी,
सांग.
लाल हरभरा काढून आलं का मग पुन्हा हरभरा काढलं का त्याच्यात लाल हरभरा येईल,
हम्म. हम्म.
मग अशी भेसळ येते त्याच्यामध्ये,
भेसळ होती मग.
ओके.
ढवळीत हर लाल लाल ढवळे.
हम्म.
काढला होता याच्यामध्ये काटाणामध्ये.
ओके.
ते वेगळेच आहे.
त्याच्यामुळे आम्ही हे निसू राहिलो.
ते किती.
यांचं चालू आहे झाडांना पाणी घालायचं काम. एवढं पाणी कमून टाकलं, ते मासे पडतील ना खाली.
नाही पडत.
ओके ओके.
हम्म?
आणि आता आम्ही हरभरे निसत होतो, पण यांना जेवण करायचंय, तर मी त्यांना जेवायला देते. तर मध्ये जाताना कपडे पण घेऊन जाते, कपडे पण सुकलेचे जवळपास. साड्या घेते अगोदर. मी खाते चिवडा आणि हे खाताय भाजी पोळी. खूप दिवसानंतर बघत असाल तुम्ही यांना ब्लॉगमध्ये. हॅलो,
हाय.
तर आमच्या इथं मसाला पेरू बनवायचं काम चालू आहे.
ते घे ना, मीठ मिरची घे ना.
पेरू कापले, त्यात मीठ टाकलं, मिरची लागती साहेबांना.
मिरची घे ना.
चला मी आता मिरची देते. कोणती? तरीवाली.
हम्म?
तरीवाली.
तरीवाली म्हणजे?
दोन मिरच्या आपल्या घरी, एक मिरची तिखट आहे आणि एक मिरची तरीची. तुम्हाला कोणती पाहिजे?
तरीवाली. मिरचीच नाही.
थांबा देते तरीवर. इकडे नाही घेऊ ती, अहो नका घेऊ.
घे ना मग.
आणि आज मी जरा लवकर स्वयंपाक बनवते, कारण की मम्मीला त्यांना सोमवार आहे रंगार, तर त्यांना लवकर भूक लागते, त्यासाठी मग लवकर बनवते. मम्मीला गवत कापायला जायचे वाटतं, तर त्यांना शर्ट पाहिजे. ओ, तर त्यांच्यासाठी मी हा शर्ट घेऊन चालले. तोपर्यंत आमचे मसाला पेरू रेडी होतील. कुठे गेले मम्मी? घ्या शर्ट, तुम्हाला शर्ट घ्या शर्ट. गवत तोडायचं आहे का?
शर्ट गवत तोडायचं आहे ना.
ओके, आवरा मग पटकन.
आवरलं. शॅम्पू झाला.
चला, मला आज बनवायचं आहे डाळ भात, शेपूची भाजी आणि चपात्या. तर मग शेपूची भाजी तर आणली मम्मींनी कापून, तिला फोडणी वगैरे देते. चपात्यांसाठी पीठ मळवलंय आणि इथं मसाला पेरूची तयारी चालू आहे. बघू कसं झालं. लहानपणी खुळखुळा खेळ दिला नव्हता तुम्हाला खेळायला?
हा?
तुम्ही लहान होता तुम्हाला खुळखुळा नव्हतं खेळ?
आम्हाला काय खुळखुळा आम्हाला खेळण्यात नव्हते खेळायला.
मग मग असंच खेळायचे का तुम्ही? वाव, छान बनवलं. टेस्ट करून मी पाहू का तुम्ही पाहत्या?
काय करायचं ते करून?
म्हणजे तुम्हाला असं वाटत नाही का मी जर काही बनवलं तर मी तुम्हाला टेस्ट करायला देते, पण तुम्हाला असं वाटत नाही का?
काय? मला माहिती मी चांगलंच बनवलंय.
म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं नेमकी?
काय करायची टेस्ट?
मी चांगलं नाही बनवत का?
टेस्ट करायची का?
हां,
धर मग.
छान आहे. कसे वाटले तुम्हाला? तिखट थोडे.
थोडं.
छान छान आहे. हा हा, मस्त लागले, छान बनवले. मला वाटलं तुम्हाला काही बनवताच येत नाही काय. एक एक गुण बाहेर निघतो तुमच्यामधला. असंच नवनवीन बनवत जा आणि खाऊ घालत जा तुमच्या परिवाराला, बायकोला. काही बोला हो याच्यावर, मी एकटीच बडबड करते.
कर ना मग, तू कोण नाही म्हणलं.
तुम्हाला बोलायचं नाही का माझ्या ब्लॉगमध्ये काही?
तुम्हाला
तुम्हाला नाही, मी एकटीच आहे खायला.
मम्मी.
आत्या.
आत्या मिठाचं आणि तिखट खात नाही आज, मम्मी पण नाही खात, तर मी एकटीच आहे.
ओके.
Bye bye, जाऊ.
bye.
तर माझ्यासाठी संतोषनी एवढे सगळे पेरू ठेवले, आता मी हे खाते. अगं बेस्ट. तर मी आता डाळ भात बनवते आणि शेपूची भाजी. तर शेपूची भाजी तर टाकली इथं शिजायला आणि डाळ भातासाठी कुकर पण लावलाय. मम्मीला आज सोमवार आहे, तर त्यांना पण जायचं आहे शंकराच्या मंदिरामध्ये, तर त्यांची पण तयारी वगैरे झाली आहे आणि आता फक्त वाट बघताय यांना यायची, कारण की हे घेऊन जाणार आहे मम्मीला. तर मग तिथं मम्मी तर पायी पायी नाही जाऊ शकत, कारण की मंदिर थोडं लांब आहे. त्यासाठी मस्त तयारी झाली मम्मीची. लवकर जा आणि लवकर या.
बर.
हम्म. त्या येईपर्यंत मी डाळ भात करते आणि हातपाय धुवून येते, मग पोळ्या बनवते. तर मस्त फ्रेश वगैरे झाली आणि पोळ्या बनवल्या आणि आत्ताच मस्त डाळीला फोडणी वगैरे दिली आहे. आता फक्त किचन आवरायचं बाकी आहे आणि इथं दूध तापतंय, तर दुधावर लक्ष देते आणि तोपर्यंत किचन वगैरे साफ करून घेते. आणि तर हे तिघं चालले गावामध्ये भागवत ऐकायला. Bye bye. कारण की आजपासून आमच्या गावामध्ये भागवत स्टार्ट होणार आहे, तर मग आजच मम्मी त्यांना आरतीचा मान आहे, तर मग त्या पण चालल्या आरतीसाठी आणि भागवत ऐकायला पण. पप्पा, आत्या, मम्मी. मला पण जायचं होतं, पण माझे भांडे वगैरे बाकी आहे अजून, तर म्हटलं जा तुम्ही आज, उद्यापासून येईल मी. आज मला थोडीशी झोप पण येते. आणि तुलसी विवाह होता, तिथं मस्त रांगोळी वगैरे काढली. रांगोळी कोणी काढली आहे अजून तर मला कळलं नाही कोणी काढली.
मला काढले असं.
संतोष पवार.
चालू ना.
हे स्वास्तिक तुम्ही काढले, स्वास्तिक आणि हे साईडचं तुम्ही काढले. मी हे निम्म्या रात्री लिहून देऊ शकते.
ओके, दे लिहून मग मी रात्री मला काय लिहून देते.
तुम्ही स्टाम्प पेपर घेऊन या, त्याच्यावर लिहून देते. कोणी काढली स्वास्तिक पण?
चालू ना.
माझी शपथ घ्या.
स्वस्तिक मी काढलं.
आणि तिकडचं ते, हा ते त्यांनी काढलं असं.
ते सुरती देऊन काढले.
हा का?
हा हा.
अय्यो एवढं छान. अरे बापरे. हे बघा, ही श्रुतीने रांगोळी काढली, मस्त काढली. हा स्वास्तिक त्यांनीच काढलं का?
सगळं तेच केलं असं मला नाही माहिती.
छान काढलं.
हम्म.
हे स्वास्तिक तुम्ही काढलं का? आणि साईडचं फुलं, हे फुलं तुम्ही काढलं वाटतंय मला साईडचे.
साईडचं काय डिझाईन काढून दिली तिला, कलर बिलर तिने केलं बघ सगळं.
अहो मी तुम्हाला लई ओळखते, पण तुम्हीच मला ओळखते नाही.
ओके Okay okay.
हो फक्त कोणते फुलं?
ते फुलं आण तोडून मग जाय. ये.
माझे भांडे घासायचे बाकी अजून.
एक ताट बाकी फक्त, मी जेवण केलं ते.
मम्मीच त्यांचे पण बाकी जेवायचे आणि किचन पण आवरायचंय.
अच्छा, ओके. ओके, आवर मग.
तुम्ही ते बाकीचं वरती पण नसेल ठेवलं.
नाही ठेवलं.
हे फुलांचं काय करायचंय तुम्हाला?
ही खायची आहे ती. <laughs>
तुमच्याकडून कोण घेईन विकाय?
हं?
कोण घेईल तुमच्याकडून?
अमेझॉनवर.
<laughs> किती देशाल ते? एक ग्रॅम तरी होतील का?
अजून झाड ना आपलं किती मोठं.
एवढ्या दिवसातच करायचे आणि किलोभर झाले असते.
हा ना.
आता हे एवढे एवढे फुलं कोण घेईन बरं यांच्याकडून?
मला घरी मला लागत चहा प्यायला. ब्ल्यू टी प्यायला.
तुम्ही चहा कुठे घेता?
ब्ल्यू टी प्यायला.
Blue tea, blue beauty
Blue blue tea.
beauty प्यायला. ओके.
ब्युटी नाही,
मग
निळा चहा.
अच्छा, निळा चहा म्हणा ना. ढवळा पण चहा होऊ शकतो ना, ते व्हाईट फुलं आहे तर.
करून पाय मग त्याच्यात.
मला नाही आवडायचं, कारण की मला जास्त चहा पावडरचा चहा आवडतो. तिकडून आले दार बाहेरून लावलंय का ते?
नाही लावेल, लावून घ्या आतून.
अरे देवा, अरे अरे जा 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 जा. ठीक आहे. इथं चालू आहे मंजूची मालिका. मी हे फुलं ठेवते आणि माझं किचन पाच मिनिटात आवरून घेते. चलो, किचन म्हणजे जास्त काही आवरायचं बाकी नाही माझं. हे यांचं जेवायचं भांडं बाकी, एवढं घासायचं बाकी, घर वगैरे झाडायचंय. बाकीचं तर मी आवरलं होतं. फॅन बंद करते अगोदर, दार नंतर लावते, कारण की पाणी फेकावं लागेल. घेते आवरून.
नमस्कार मित्रांनो, झोपा आता, गुड नाईट, बाय.